नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही जो गुजरात गॅसमध्ये जो रिसेंटली ट्रेड घेतलेला होता त्या ट्रेडबद्दल एक्झॅक्ट आम्ही कशा पद्धतीनं तो ट्रेड घेतला होता, काय अनालाइज केलं होतं त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. मित्रांनो, गुजरात गॅस लिमिटेड या पर्टिक्युलर स्टॉकचा जर का आपण मंथली चार्ट बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की अराउंड 400 रुपयेच्या आसपास म्हणजे 400 रुपयाच्या आसपास एक स्ट्रॉंग सपोर्ट या ठिकाणी दिसतोय. त्यासोबत जर का आपण ओव्हरऑल जर का बघितलं, हा जर का स्ट्रक्चर बघितलं तर एक हायर हाय आणि हायर लोचं स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि त्यानंतर एक इम्पल्सिव्ह रॅलीनंतर या ठिकाणी 400 रुपयाच्या आसपास सपोर्ट घेऊन या ठिकाणापासून पुन्हा एकदा गुजरात गॅस अपसाईड मोमेंटम देण्यासाठी सुरू झालेला आहे. हा या ठिकाणी क्लिअर कट या चार्टच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. तर मंथली चार्टवरती 400 रुपयाला सपोर्ट होता. त्याचसोबत जो एक रिसेंट स्विंग हाय होता तो जवळपास 442 ते 445च्या दरम्यान होता. तो 445चा स्विंग हाय देखील या ठिकाणी ब्रेक केलेला होता आणि त्यानंतर त्या पर्टिक्युलर लेवलपासून जवळपास राऊंडअप 550 रुपयाच्या वरती मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून गुजरात गॅस वरच्या साईडला ट्रेड होत होता. त्या पर्टिक्युलर लेवलच्या वरतीच त्याचे बंद भाव आहेत. जर का आपण या ठिकाणी जर का या कॅन्डल्स बघितल्या तर या ठिकाणी तुमच्या असं लक्षात येईल की खालच्या लेवलला म्हणजे 550 ते 500 रुपयाच्या आसपास या ठिकाणी बायर्स ऍक्टिव्हेट होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजेच काय तर ओव्हरऑल हा जो पर्टिक्युलर स्टॉक आहे हा बुलिश आहे हे आमच्या लक्षात आलेलं होतं. त्यानंतर आम्ही याचा वीकली चार्ट बघितला. वीकली चार्टवरती जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी क्लिअर कट ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट येताना या ठिकाणी दिसेल. त्याचसोबत या ठिकाणी जर का RSI बघितला तर RSI हा 55च्या अबव कंटिन्युअसली ट्रेड होत होता. RSI मध्ये देखील स्ट्रक्चर हायर हायज आणि हायर लोज या ठिकाणी दिसत होतं. 55 to 45 ही जर का आपण रेंज बघितली तर या ठिकाणी RSI जी या पर्टिक्युलर स्टॉकच्या बाबतीमध्ये जी रेंज आहे ही रेंज बाउंड दाखवणारी रेंज आहे पर्टिक्युलरली. त्यामुळं या पर्टिक्युलर स्टॉकच्या बाबतीमध्ये गुजरात गॅसच्या बाबतीमध्ये RSIचा जे आपल्याला ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड किंवा एक्स्ट्रीम बुलिश झोन किंवा एक्स्ट्रीम बेरिश झोन या ज्या काही बघायच्या ते आपल्याला 55च्या अबव एक्स्ट्रीम बुलिश, 45च्या खाली एक्स्ट्रीमली बेरिश अशाच पद्धतीने कन्सिडर करायचं आहे. आणि जर का RSI weekly चार्टवरती पर्टिक्युलरली जर का 55 आणि 45च्या दरम्यान जर का ट्रेड होत असेल गुजरात गॅसमध्ये तर या ठिकाणी रेंज बाउंड आहे हा त्याचा अर्थ असतो. तर 55च्या वरती या ठिकाणी आपल्याला वीकली चार्टवरती RSI येताना दिसतोय. त्यामुळं ओव्हरऑल या ठिकाणी एक बुलिश सिनारिओ क्रिएट होतो. त्यामुळे हा पर्टिक्युलर गुजरात गॅस आमच्या वॉचलिस्टमध्ये होता. तर त्या ठिकाणी आम्ही डेली चार्टचा देखील अभ्यास केला तर डेली चार्टवर या ठिकाणी क्लिअर कट ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट अराउंड 578 रुपयाच्या आसपास आम्हाला दिसत होता. त्यामुळे आम्ही जवळपास 570 पासूनच आम्ही या ठिकाणी गुजरात गॅसच्या 600 रुपयाच्या कॉल ऑप्शनमध्ये पोझिशन्स घ्यायला सुरुवात केली होती. कारण की जर का हा पर्टिक्युलर 580च्या दरम्यानचा हा जर का ब्रेकआउट आला डेली चार्टवरती तर या ठिकाणी आपल्याला हायर लेवल्स म्हणजे या ठिकाणी जर का हा स्विंग हाय बघितला तर 620 पर्यंतच्या लेवल आपल्याला या ठिकाणी येताना दिसू शकतील असा आम्हाला अंदाज होता. त्यामुळे 620 या टार्गेटने आम्ही या ठिकाणी या ब्रेकआउटला ट्रेड करण्याचा डिसिजन घेतला. एक प्रॉपर प्लान्ड ट्रेड आम्ही या ठिकाणी केला होता.
आम्ही या पर्टिक्युलर ट्रेडसाठी टोटल 3 अकाउंट वापरले. अँजल ब्रोकिंगचे 2 अकाउंट होते आणि एक धन ब्रोकिंगचा अकाउंट होतं. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आम्ही 600च्या कॉल ऑप्शनमध्ये पोझिशन बनवली होती अँजल ब्रोकिंगच्या अकाउंटला. या अकाउंटला जवळपास 70 लॉट आम्ही टप्प्याटप्प्याने बाय केले. आधी 10 लॉट बाय केले, नंतर 20 लॉट बाय, असे टोटल टप्प्याटप्प्याने पिरॅमिडिंग पद्धतीने आम्ही गुजरात गॅसमध्ये 70 लॉट या अकाउंटला बाय केले आणि या अकाउंटला जो निव्वळ नफा जो झाला आहे तो 12 लाखाचा झाला आहे. 12,14,500 रुपयाचा निव्वळ नफा झालेला आहे. त्यासोबत जर का बघितलं तर दुसऱ्या अकाउंटला गुजरात गॅसमध्ये 600च्याच कॉल ऑप्शनमध्ये 50 लॉट आम्ही बाय केले होते पिरॅमिडिंग पद्धतीने. या ठिकाणी आम्हाला जवळपास 6,31,000चा नफा झालेला आहे. आणि जो तिसरा आमचा अकाउंट होतं धन ब्रोकिंगचं, त्याच्यामध्ये जवळपास 7,62,373 रुपयाचा या ठिकाणी आम्ही नफा बुक केलेला आहे. तर अशा पद्धतीनं जवळपास 26 लाख रुपयांचा ॲग्रिगेट प्रॉफिट आम्ही गुजरात गॅसमध्ये मिळवलेला आहे. आणि हा एक प्रॉपर प्लान्ड ट्रेड होता. एक रिस्क प्रॉपरली कॅल्क्युलेट केलेली होती. आमचं जे काही अकाउंट साईज आहे, आम्ही जेवढं रिस्क आमचा ॲपेटाईट आहे त्याच्यानुसारच आम्ही या ठिकाणी पोझिशन बिल्टअप केल्या होत्या. हळूहळू पोझिशन बिल्टअप केलं होतं. एकदमच या ठिकाणी ॲट अ टाइम 70च्या 70 लॉट मारलेले नव्हते. टप्प्याटप्प्याने पोझिशन्स या ठिकाणी क्रिएट केलेल्या होत्या आणि एक प्रॉपर पोझिशन या ठिकाणी बनवली. आणि हा पर्टिक्युलर जर का तुम्ही डेली चार्टवरती जर का नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जवळपास 4 ते 5 दिवस हा ट्रेड चाललेला होता, की हा 1-2 दिवसाचा ट्रेड नव्हता किंवा इंट्राडे पर्टिक्युलर ट्रेड नव्हता. परंतु या ठिकाणी अजून एक गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी सांगू इच्छितो मी, कारण की कालच्या दिवशी जर का आपण पाहिलं की गुजरात गॅसमध्ये ॲक्च्युअल मेजर ब्रेकआउट आलेला होता. तर या कालच्या दिवशी जवळपास 596 रुपयाच्या आसपास आमच्या Investstocks ट्रेडर हेल्पिंग टूलने देखील या ठिकाणी इंट्राडे पर्स्पेक्टिव्हसाठी बाईंगसाठी या ठिकाणी एक इन्व्हिटेशन कॅन्डल ज्याला म्हणतो आपण IC candle, ही या ठिकाणी येलो कलरची कॅन्डल दिसते, तर या ठिकाणी बाईंग आलेलं होतं. म्हणजे 596 रुपयेच्या आसपास या ठिकाणी गुजरात गॅसमध्ये बाईंग आलेलं होतं. आणि या पॉईंटपासून जर का बघितलं तर जवळपास कालच्या दिवशी 618 रुपयापर्यंतचा मजल गुजरात गॅसनी मारलेली आहे. म्हणजे जवळपास 20-22 रुपये वरती गेलेला आहे. हार्डली या ठिकाणी तुमची रिस्क 4 रुपयाची होती, म्हणजे 4 रुपयाचा स्टॉप लॉस होता आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला वरती कमीत कमी 22 रुपयापर्यंतचा अपसाईड मोमेंटम पाहायला मिळालेला. म्हणजे आरामात या ठिकाणी तुम्ही 1:2, 1:3, 1:4 पर्यंत रिस्क टू रिवॉर्ड रेशो मिळवू शकला असतात. आणि आमच्या मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांना आम्ही मिनिमम 1:2 रिस्क टू रिवॉर्ड रेशोनी या पर्टिक्युलर हेल्पिंग टूलच्या मदतीनं ट्रेड करण्यासाठी आम्ही सजेस्ट करत असतो. आणि हा पर्टिक्युलर ट्रेड आम्ही आमच्या मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांसोबत देखील शेअर केलेला होता. त्यापैकी बऱ्याच लोकांनी गुजरात गॅसमध्ये हा ट्रेड केलेला आहे. तर या अशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही इंट्राडेमध्ये देखील तुम्ही ट्रेड करू शकला असतात आणि ओव्हरऑल हा पोझिशनल प्रॉपर स्विंग ट्रेड देखील या ठिकाणी गुजरात गॅसमध्ये तुम्ही घेऊ शकला असतात. अशाच पद्धतीने तुम्हाला अनालाइज करावं लागतं, प्रॅक्टिस करावी लागते प्रॉपरली, कशा पद्धतीने सेटअप बनत आहेत त्या पद्धतीने ते स्टॉक्स तुम्हाला फिल्टर आउट करून बाजूला काढून ठेवावे लागतात, शॉर्टलिस्ट करावे लागतात आणि ते शॉर्टलिस्ट केलेल्या स्टॉकवरती कंटिन्युअसली मॉनिटर करून तो मोमेंटमचा अंदाज घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी पोझिशन बिल्टअप करावी लागते आणि एक मजबूत प्रॉफिट अशा पद्धतीने तुम्ही जनरेट करू शकता आणि विथ मिनिमम रिस्क. तर अशा पद्धतीनं हा आम्ही गुजरात गॅसचा ट्रेड केला होता, आमच्या मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांनी देखील केला होता. आणि आशा करतो या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कशा पद्धतीने ट्रेड करतो, आमची नेमकी ट्रेडिंग स्टाईल काय आहे हे सांगण्यामध्ये मला यश आलेलं असेल. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks official या आमच्या हिंदी आणि मराठी या दोन्ही यूट्यूब चॅनलला जरूर फॉलो करावं. धन्यवाद.